तर आज सकाळच्या नाश्त्याची सुरुवात झालेली होती. तर आज मी बनवलं होतं इडली सांबार आणि त्याच्यासोबत बनवलं होतं मी नारळाची चटणी, कारण घरी पाहुणे आले होते त्याच्यासाठी म्हणून मी आधीच पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. बघा इकडे डुकू उठलेला होता, खूप चिडचिड करत होता, माहिती नाही काय झालं, थोडं सर्दी आणि बुखार पण त्याला वाटत होतं, झोपत होता उठत होता, काही समजत नव्हतं. म्हटलं बापरे, एकदमच त्याने अंग गरम करून घेतला होता. म्हणून मी त्याला घेऊन मग गेली डॉक्टरकडे. डॉक्टरकडे जातानाच बघा एकदम त्याचा चेहरा एकदम चिंबून गेला होता आणि कॅमेऱ्याकडे जर बघत होता पण बुखाराने त्याचा अंग असं एकदम गरम होऊन गेलेला होता. डॉक्टरकडे गेलो तर काय हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच अवेलेबल नव्हता, त्यांना पण खूप वेळ होतो, तिथंच आमचा खूप वेळ गेला. बापरे बाप. मग त्याच्यानंतर आलो आम्ही घरी. घरी आली आणि याच्या इतक्या मस्त्या चालू झाल्या, कारण की घरी पाहुणे पण आले होते. घरी पाहुणे असले कोणी म्हणजे घरी आले की याला खूप चांगलं वाटते, त्यांना बघून त्यांच्यासोबत मस्त खेळत होता. पूर्ण भांडे फेकून टाकले होते घरचे. बापरे, सगळे पाहुणे विचार करत होता म्हणे सकाळी त्याची इतकी तब्येत बिघडली होती आणि आता पहा म्हणे किती मस्त्या करत आहे. तर मी म्हटलं असंच आहे याच्या, कोणी आले की खूप मस्त आवडते म्हटलं याला घरी पाहुणे आलेले. मग गावावरून मम्मी पप्पा आणि ताई लोक पण आले होते. तर मग त्यांना काही शॉपिंग करायची होती, आता दिवाळी आहे समोर, तर तर मम्मी म्हणे चल म्हणे मार्केटला काहीतरी घेऊन येऊ म्हणे घरच्यांसाठी वगैरे. मग तिला पण साड्या वगैरे घ्यायचे होते. तर म्हटलं चल. मग आम्ही निघालो मार्केटला जायला. मार्केटला जाता जाता बापरे आम्हाला रस्त्यात खूप भूक लागलेली होती. मग तिथे दिसलं दाबेली, मस्त मग दाबेली वगैरे घेत, खूप छान टेस्ट राहते इथं. आम्ही नेते म्हणजे नेहमीच येतो दाबेली खायला. म्हटलं मम्मीला तू पण टेस्ट करून बघ. मग आत्याचा मुलगा पण आला होता आमच्यासोबत. मम्मीला म्हटलं तुझा व्हिडिओ घेत आहे थांब म्हटलं आता उद्या तुझा व्हिडिओ म्हटलं यूट्यूबवर टाकते म्हटलं. तर मम्मी नाही नाही म्हणे माझा व्हिडिओ नाही घ्यायचा म्हणे. मग आम्ही गेलो साडीच्या दुकानामध्ये साडी सिलेक्ट करायला.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे बापरे, इतक्या साड्या दाखवत होत्या, इतक्या नवीन नवीन प्रकारच्या. पण मम्मी म्हणे मला एकदम सिम्पल पाहिजे आणि तिथे एकदम त्या बॉर्डरवाल्या वगैरे असेच दाखवत होता. तर एकदम कन्फ्यूज आम्ही. मला ही साडी खूप आवडली होती, पण मम्मी नाही म्हणे मला इतकी भारी साडी नाही पाहिजे म्हणे, मला एकदम सिम्पल आणि एकदम हलकी साडी पाहिजे म्हणे. मला म्हणे जावायला विचार म्हणे, त्यांची चॉईस खूप छान आहे म्हणे. म्हटलं हो, माझ्यासाठी बी नेहमी तेच साड्या घेतात आणि खरंच त्यांची चॉईस खूप छान आहे. मला साड्यांबद्दल तर काही माहीतच नव्हतं, पण अशी बघत होती जसं की पूर्ण मला साड्यांचे म्हणजे नॉलेज आहे बा म्हणून. डुकू पण खूप मस्त्या करत होता. मम्मीच्या साईडला एक छोटीशी मुलगी बसून होतो, नुसता तिच्याकडेच जासाठी करत होता. बघा त्याला पण माहित होतं की माझ्या मम्मीला ही साडी खूप आवडली बा म्हणून. आणि जे दादा आम्हाला साड्या दाखवत होते ना ते पण खूप छान होते. मला वाटलं हा इतकं म्हणजे साड्यांवर खेळत आहे बा तर रागवतील, उलटे ते मला म्हणत होते म्हणजे राहू द्या म्हणे ताई म्हणे, खेळू द्या म्हणे, काही नाही होत. फायनली मग मम्मीला काही साड्या आवडल्या. मग आम्ही नंतर त्याच्यानंतर गेलो बिल काउंटरवर बिल पे करायला. तर मम्मीच्या पर्समध्ये पूर्ण जे म्हणजे पैसे होते पूर्ण ओले झाले होते. तर बापरे आम्हाला वाटलं तो घेईल का नाही, पण आम्ही त्यांना विचारलो तर त्यांनी हो म्हटलं. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्ही पैसे वगैरे दिले आणि मग त्याच्या निघ नंतर निघालो आम्ही घरी जायसाठी. तर बापरे मला आठवलं की एक पिशवी तिथंच राहिली. तर मग मी आणखी मम्मीला रिटर्न पाठवलं की मम्मी एक पिशवी राहिली घेऊन ये बा म्हणून.
मग बघा इकडे मी यांना म्हणत होते की दिवाळी जवळ येत आहे तर मला पण शॉपिंग करून द्या. तर मला म्हणत होते बापरे आताच का म्हणे, थांब म्हणे दिवाळीला खूप वेळ आहे म्हणे, आतापासून का करते म्हणे घेऊन म्हणे. मी म्हटलं असं काय. मग सगळं काही झालं. मग त्याच्यानंतर निघालो आम्ही घराकडे आलं, कारण की डुग्गू पण खूप चिडचिड करत होता, त्याला पण झोप येत होती आणि त्याला बरं पण नव्हतं, म्हणून आम्ही निघालो घरी यायला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.